रमाई भजन मंडळाच्या गायनाच्या माध्यमातून समाजप्रबोधन आणि जाहीर सत्कार करण्यात आला ऊस पौर्णिमानिमित्त दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत प्रीतम मेश्राम यांच्या निवासस्थानी परितरण पाठाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून रमाई भजन मंडळ पवनपुत्र नगर दिघोरी नागपूर भजनाच्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले याप्रसंगी रमाई भजन मंडळाच्या गायिक गायिका ज्योत्सना मिश्राम यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून समाजप्रबोधन गीत सादर केले आणि त्यांचा स्याल श्रीफड देऊन जाहीर सत्कार करण्यात आला याप्रसंगी गायिका वर्षा शेंडे गायिका दीक्षा चव्हाण गायिका ज्योत्सना मिश्राम स्वाती वाघमारे सपना ढेकले वंदना महेशकर गीता गणवीर अर्चना मोठघरे रसिका मेश्राम कार्यक्रमाचे आयो आणि अनेक मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजक प्रीतम मेश्राम बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते Gue t referreda ya corra, a malasadeta Gue mutera ya corra, na mayangare Terra Na prescribe te challenge, inversa